मंडळी, आता मी देवगड किल्ल्याला आलो. तुम्ही बघू शकता पाठीमागे हा देवगड किल्ला आहे आणि मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो. हे आपले फंटर आहेत, एक प्रमोद चिले आणि अरविंद पराब, हे माझ्याबरोबर असतात दोघे पण. आता मी एंट्री करतोय देवगड किल्ल्याची आणि वरून तुम्हाला समुद्राचा व्ह्यू दाखवतो.
30 रुपये म्हटलं. आपण डायरेक्ट विचारले ना, नंतर त्यांनी पैसे घेतले.
हे बघा, हे आतमध्ये मंदिर देखील आहे, कसलं माहित नाही. आणि पुढच्या साईडला तिकडे पुढे लाईट हाऊस देखील आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि ते हे मंदिर आहे. मंदिर कोणतं आहे मला पण माहित नाही, मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. आणि इकडे हा किल्ला आहे देवगडचा. पुढे त्याच्या कॉर्नरला जर गेलात ना तुम्ही तर समुद्र आहे, तर समुद्राचा व्ह्यू तुम्हाला वरून दाखवतो मी. हे बघा, हे गणपतीचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो मी. गणपती मंदिर, देवगड किल्ला पण बाजूला आहे, तुम्हाला मी तिकडे घेऊन जातो. मंडळी, मी आता आहे देवगडच्या किल्ल्यावरती. तुम्ही बघू शकता हा बाजूने चौबाजूने हा जो किल्ला आहे तो. आणि तिकडे त्या कॉर्नरला तुम्ही बघू शकता एक
लाईट हाऊस.
लाईट हाऊस आहे. हा माझा मित्र आहे प्रमोद चिले, तो सांगतो मी विसरलेलो. आणि तेच गणपतीचं मंदिर आहे. आणि त्या गणपतीच्या मंदिराचे दिवाळ आहे, त्या दिवाळाला अष्टविनायकाचे जे 8 गणपती आहेत ते एका असं बॉक्समध्ये स्क्वेअरला तिथे मूर्त्या ठेवल्यात आणि त्यांचे गणपतीचे नावं आहेत. तर तुम्हाला आता मी घेऊन जाणार आहे इकडे पाठीमागे एक हे आहे, समुद्र आहे, तो तुम्हाला तिकडे मी घेऊन जातो. मंडळी, मी आता आहे देवगड किल्ल्याला. तुम्ही बघू शकता हा देवगडचा किल्ला आहे आणि तिकडे लाईट हाऊस आहे. मी एक लाईट हाऊस एक गुहागरची व्हिडिओ बनवली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि एक गणपतीचं मंदिर आहे, तिथे मी तुम्हाला घेऊन जाणारच आहे. पण त्याच्या पाठीमागे तुम्हाला दिसतोय हा समुद्र. तो समुद्र मोठा आहे, तुम्हाला मी दाखवतो. आणि तिकडे समोरच्या बाजूला हे पवनचक्की आहे, ते बघा, मी झूम करून तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला इकडे समुद्र देखील दाखवतो. आणि हे भगवे झेंडे लावले तिथे किल्ल्याला. याच्यानंतर मी जाणार आहे कुणकेश्वर मंदिरामध्ये आणि ते मी नंतर मी तुम्हाला वेगळी त्याची सेपरेट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्या अगोदर मी आता इकडे इथून ते समोरचं गणपतीचं मंदिर आहे, तिथे 8 गणपतीचं दर्शन तुम्हाला मी घडवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा. तर चला आपण जाऊया त्या मंदिरामध्ये.
हा, माझा एक शूट घ्या ना इथं कशासोबत.
मंडळी, देवगड किल्ल्याच्या मध्ये एक गणपतीचं मंदिर आहे. त्या गणपतीच्या मंदिरामध्ये आलो आहे आणि ह्या गणपतीच्या मंदिराच्या गोल राऊंडला 8 महागणपतीचं मंदिर, छोट्या छोट्या मूर्ती आहेत आणि त्यांची नावं आहेत. तुम्ही बघू शकता बाजूला तुम्हाला मी दाखवलं एक लाईट हाऊस आहे आणि बाजूला मंदिराच्या बाजूने देवगडची तटबंदी केलेली किल्ला आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो या उंदीर मामाची छोटी मूर्ती आहे समोर आणि गणपतीचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता ओम गण गणपती नमः. आणि बाजूला ज्या मूर्ती आहेत त्या मी तुम्हाला 8 गणपतीचं दर्शन घडवणार आहे. हा आहे मोरगावचा मयुरेश्वर गणपती. त्याच्यानंतर पाठीमागं आल्यानंतर हा आहे सिद्धटेकचा सिद्धिविनायक गणपती. हा आहे पालीचा गणपती बल्लालेश्वर. त्यानंतर महडचा वरदविनायक गणपती. त्यानंतर देहूचा गणपती चिंतामणी. त्यानंतर लेण्याद्रीचा गणपती गिरिजात्मज गणपती. त्यानंतर ओझरचा गणपती विघ्नेश्वर गणपती. त्यानंतर रांजणगावचा गणपती महागणपती. असे 8 गणपती आहेत. त्यानंतर हे मुख्य गणपतीचं मंदिर आहे. तुम्ही वरती बघू शकता ओम गण गणपती नमः. तुम्हाला आतमध्ये मी प्रवेश करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. छान असं गणपती बाप्पाचं मंदिर तुम्हाला मी दाखवलं, दर्शन तुम्हाला घडवलं. त्याच्यानंतर तुम्ही मूर्ती पण उंदीर मामाची मूर्ती देखील तुम्हाला मी दाखवली. आजूबाजूला देवगडचा किल्ला दाखवला, तटबंदी केलेला हा मोठा भला किल्ला, पुराण कालातील हा किती वर्षाचा तुम्हाला माहिती वगैरे इथे दिलेली नाही आहे, तरी पण तुम्ही एक अध्यक्ष वगैरे तुम्ही बघू शकता. गणपती मंदिर न्यास देवगड किल्ला, तालुका देवगड, जिल्हा रत्नागिरी, रजिस्टर केलेला आहे 698 सिंधुदुर्ग जिल्हा. त्यानंतर तुम्ही बघू शकता अध्यक्ष नंदकुमार घाटे, उपाध्यक्ष शिवराम निकम, त्यानंतर अशोक गोवनकर सचिव आहेत, केदार तेली खजिनदार आहेत, बाकीचे सदस्य आहेत. तर मित्रांनो, हा एकदम निसर्गातला हा जो देवगड किल्ला आहे त्याला भरपूर सारे लोक हे इथं किल्ल्याला हे भेट देत असतात. त्यानंतर हे जो लाईट हाऊस आहे, ते लाईट हाऊसचा मी व्हिडिओ गुहागरमधला बनवलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन जरूर व्हिजिट करा, तिथे तुम्हाला बघायला मिळेल. आणि अशाच वेगवेगळ्या लोकेशनला मी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो, वेगवेगळ्या लोकेशनचे. तर तुम्ही जर सर्वप्रथम पहिल्यांदाच व्हिडिओ जर बघत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय, टाटा.